जय शिवराय. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावामध्ये मी कधीही गेलो नाही. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील बांधवांनी मला कधीही विरोध केला नाही. माझी कुठली तक्रार नाही. मी त्या ठिकाणी कसल्या पद्धतीने कुणालाही काही कारवाईची मागणी सुद्धा केलेली नसताना त्या ठिकाणी तहसीलदार मोहोळ यांनी त्या ठिकाणी मराठा युवकांवरती अशा पद्धतीने एक नोटीस देणं, कारवाईची नोटीस देणं याचा मी निषेध करतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी मी विनंती करतो की तहसीलदार मोहोळ यांना आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीची जी नोटीस तहसीलदार मोहोळांनी दिलेली आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी मराठा भावना मराठा समाजाच्या भावनेचा आदर करतो. मराठा सो समाजासोबत मी उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार म्हणून मराठा समाजाला आरक्षण भेट.